रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला सासू सुनेचे धडाकेबाज भारुड ऐकवणार आहे. भारुड तुमच्या ओळखीचेच आहे, पण खूप छान सादरीकरण केले आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
मी काय केला गुन्हा, मी काय केला गुन्हा, मले आहेत पाच सुना, मले आहेत पाच सुना, मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू कुणा. मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू कुणा. मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू कुणा. हो हो हो. अव पहिल्या सुनेचं नाव आहे गंगू, तिचे किती अवगुण तुम्हाला सांगू, अन मले घेते बाई रोज भांडू भांडू. अव मी काय केला गुन्हा, मी काय केला गुन्हा, मले आहेत पाच सुना, मले आहेत पाच सुना, मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू कुणा. मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू कुणा. हो हो हो. अव दुसऱ्या सुनेचं नाव आहे बेबी, दुसऱ्या सुनेचं नाव आहे बेबी, सदान कदा नेहमी दारात राहते उभी, आणि पाणी मागायला गेली तर माझ्या संग करते मायुगी दुगी. अव मी काय केला गुन्हा, मी काय केला गुन्हा, मले आहेत पाच सुना, मले आहेत पाच सुना, मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू कुणा. मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू कुणा. हो हो हो. अव तिसऱ्या सुनेचं नाव आहे बाई सरू. अव मा तिसऱ्या सुनेचं नाव आहे सरू, तिचा नवरा पिते रोज दारू, ते म्हणते तुझ्या लेकाचा संसार कसा करू. अव मी काय केला गुन्हा, मायम्या काय केला गुन्हा, मले आहेत पाच सुना, मले आहेत पाच सुना, मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू कुणा. मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू कुणा. हो हो हो. अव चौथ्या सुनेचं नाव आहे जोशना.
चौथ्या सुनेचं नाव आहे ज्योत्सना. आणि तिनं तर बाई बिन माणुसकीचा लावला डोळ्याला चष्मा. तुम्ही चुपचाप बसना. अव मी काय केला गुन्हा मायव, मी काय केला गुन्हा? मले आहेत पाच सुना. मी काय केला गुन्हा? मले आहेत पाच सुना. मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू कुणा? मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू कुणा? हो हो हो. पाचव्या सुनेचं नाव आहे काशी. माया सख्या भावाची पोरगी, माही सख्खी भाची आणि तिचं नाव माय काशी. ते तर ठेवते मले रोज उपाशी. अहो बाई, म्हणून निघाली मी पंढरीच्या तीर्थासी आणि तिनं घेतली माय घरी फाशी. अहो मी निघाली पंढरीच्या तीर्थासी आणि तिनं घेतली घरी फाशी. काय केला गुन्हा? मले आहेत पाच सुना. मी काय केला गुन्हा? मले आहेत पाच सुना. मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू कुणा? मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू कुणा?